वैश्य नागरी सहकारी बँक ग्राहकांना क्यूआर कोड उपलब्ध करून देणारी मराठवाड्यातील पहिली बँक ठरली आहे. रविवारी नांदेड शाखेच्या नूतनीकरण सोहळा दरम्यान क्यूआर कोडचे लोकार्पण करण्यात आले. बँकेचे अध्यक्ष सुधाकर चिद्रावार, उपाध्यक्ष सुधाकर पाटील यांच्या हस्ते क्यूआर कोडचे लोकार्पण करण्यात आले. दरम्यान मान्यवरांच्या हस्ते बँकेच्या नूतनीकरणाचे उद्घाटन देखील करण्यात आले. वैश्य नागरी सहकारी बँक ही परभणी येथील बँक आहे. मराठवाड्यात 14 शाखा आहेत. ग्राहकांना विविध सुविधासह योजना देखील बँकेकडून दिल्या जात आहेत. सोहळ्यादरम्यान बँकेच्या नवीन संचालक मंडळाकडून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी देविदास देशपांडे, स्थानिक सल्लागार समिती सदस्य प्रणव मनोरवार, संजोग शेट्टे, गणेश गँगमवार यांच्यासह समितीचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. संतकृपा मार्केट येथे ही बँक मागील 14 वर्षापासून कार्यरत आहे.
या बँकचं नूतनीकरण झालं. नांदेड सहकारी ब्रँच आपली वैश्य बँकेची जी शाखा आहे त्या बँकेचं आपण जे सुरुवातीला उद्घाटन केलं होतं त्याच्यानंतर हे पूर्ण फर्निचर वगैरे सगळं आम्ही या ब्रँचचं नूतनीकरण केलं. नूतनीकरण केल्यानंतर आमच्या जी बॉडी होती ती बॉडीचं सुद्धा नूतनीकरण केलं. आता नव्या बॉडीचे अध्यक्ष प्रणव आहेत पहा, हां, आणि प्रणवबरोबर त्यांची पूर्ण टीम आहे 10-12 लोकांची ही बॉडी आलेली आहे. आता नांदेडमध्ये सर्वसाधारण मनुष्यालासुद्धा वैश्य नागरी सहकारी बँकेमध्ये यावं, खातं उघडावं, व्यवहार करावा अशा प्रकारची भावना व्हावी अशा प्रकारचा आमचा उद्देश आहे. सर्वसामान्य म्हणजे तळागाळातील माणसापासून श्रीमंत माणसापर्यंत ही बँक पोहोचावी, बँकेचा व्यवहार वाढावा, बँकेचं क्रेडिट वाढावं, बँकेच्या चौफेर प्रगती व्हावी अशा प्रकारची आमची इच्छा आहे. त्या दृष्टीनं जनतेनं, नागरिकांनी, नांदेडच्या लोकांनी आम्हाला सहकार्य करावं या निमित्तानं मी अशी सर्वांना नम्र विनंती करतो. आणि या निमित्तानं जे QR code काढलेला आहे त्याचंसुद्धा उद्घाटन झालं असं मी सर्वांसमोर जाहीर करतो.
लॉकर उपलब्ध आहेत ते सर.
हा सर, हा सर.
वैश्य नागरी सहकारी बँक लिमिटेड परभणी शाखा नांदेडचा 14 वर्षानंतर नूतनीकरण सोहळा आज बँकेचे अध्यक्ष सुधाकररावजी चिद्रावार साहेब, बँकेचे उपाध्यक्ष सुधीर पाटील टाकळीकर आणि उपस्थित सर्व संचालक मंडळ आणि कार्यकारी अधिकारी आणि माझी टीम, आम्ही सर्वांनी मिळून अतिशय आनंदी वातावरणामध्ये आम्हाला एक महिन्यापासून आज ह्या कार्यक्रमाची तयारी करण्यासाठी वेळ लागला होता आणि हे आम्ही एक महिन्यानंतर आज आमचा जो उद्घाटनाचा सोहळा आहे आदरणीय साहेबांच्या हस्ते इथं पार पाडला.
14 वर्षात मी माझा अनुभव सांगतो, 14 वर्षापासून मी या बँकेवर कार्यरत आहे आणि 14 वर्षाचा अनुभव बघून आदरणीय अध्यक्ष साहेबांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली त्या जबाबदारीचं आपण संधीचं सोनं करून दाखवू, हीच आपल्या या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. आणि या बँकेचं नाव रूपात आपल्याला कसं रूपांतर करता येईल त्याचीसुद्धा मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आता ह्या शाखेमध्ये आम्ही जवळपास ज्या ज्या प्रकारचे लोन कर्ज व्यवस्था असतील, ज्या ज्या प्रकारचे असतील, तुमचं मॉर्गेज लोन आहे, गोल्ड लोन आहे, तुमचा CC आहे, तुम्हाला सॅलरी लोन आहे, पर्सनल लोन आहे, ह्या सगळ्या सुविधा आमच्यापाशी आहेत. याच्याशिवाय आम्ही लॉकरची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, छोट्या लॉकर्सपासून मोठ्या लॉकर्सपर्यंत. आणि विशेषतः आमच्याकडं असं आहे की आम्ही आमच्या पूर्ण शाखेमध्ये जेवढेही लॉकर्स आहेत त्याला आम्ही मंथली रेंट नाही घेणार, फक्त डिपॉझिट घेणार आणि त्या डिपॉझिटला व्याज नाही आणि लॉकरला रेंट नाही, अशी बी आणि व्यवस्था केलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आज आम्ही विशेष ह्या उद्घाटनाच्या दिवशी एक 2 स्कीम लॉन्च केल्यात. 500 रुपयापासून 5000 रुपयापर्यंत महिन्याला आम्ही RDचं एक हे केलेलं आहे आजची. आणि दुसरी जी एक योजना काढली, श्रावण ठेव योजना, त्याच्यामध्ये 10,000पासून 10 पटीमध्ये तुम्हाला रक्कम ठेवता येते. 18 महिन्यापासून 1 महिन्यापासून 18 महिन्यापर्यंतचा पिरियड जो आहे त्याचा व्याजदर वेगळा आणि त्याच्यानंतर जो पुढचा व्याजदर आहे 19 महिन्यापासून 36 महिन्यापर्यंत तो जो व्याजदर आहे आपण ते 8% आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा आपल्याकडं एक अर्ध्या टक्क्याची स्कीम एक्स्ट्रा आहे. आपण याच्या व्यतिरिक्त समजा जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे आपले समजा आता ज्यांनी रिटायरमेंट झाली आणि त्यांना कोणाचा आधार नाही, जर आपल्या बँकेमध्ये आपण 10 लाख रुपयापर्यंत ठेवी ठेवली तर त्यांना जर मंथली जो खर्च लागतो तो त्यांचा जो व्याज आहे आम्ही त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था आदरणीय अध्यक्ष साहेबांच्या मते केलेली आहे. मी सर्वांचं या निमित्ताने इथं उपस्थित राहिलात, मला जो मान सन्मान दिला अध्यक्ष साहेब आणि उपाध्यक्ष साहेबांचं आत्मीय धन्यवाद देतो आणि सर्वांना विनंती करतो आपण अल्पोपहार घेऊनच जावा, तीर्थप्रसाद घेऊनच. Thank you.
नागरी सहकारी बँक परभणी शाखा नांदेड या शाखेचं आपण नूतनीकरण सोहळा आत्ता संपन्न झाला. त्या अनुषंगानं मी सर्व सभासदांना, ग्राहकाला, हितचिंतकाला असं विनंती करतो की या बँकेतल्या ज्या शाखेमध्ये जी सुविधा देणार आहोत याच्यात सर्व बँकिंग क्षेत्रातल्या जो व्यवहार होतो तो संपूर्ण व्यवहार आपल्याकडे केला जातो. संपूर्ण बँक ही डिजिटल प्लॅटफॉर्मवर आहे. UPI, IMPS, RTGS, NEFT, सर्व प्रकारचे शासकीय चलन, GST, VAT, त्याच्यानंतर तुमचं प्रोफेशनल टॅक्स, सेल टॅक्स, सगळ्या जितके जे चलन सरकारी बँकेचे चलन ते सर्व आपल्या शाखेमधून, सर्व शाखेमधून हे आपण करतो आहोत, सर्वांना सेवा देतो आहोत. त्याचबरोबर 10 तारखेला, पुढच्या महिन्याच्या 10 तारखेपासून आपण फ्रँकिंग सुविधा सर्व शाखातून देण्याचा प्रयत्न आहे, मानस आहे आणि लवकरच आपण ते सर्व ग्राहकाला आपण ते देणार आहोत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मराठवाडा कार्यक्षेत्र असून संपूर्ण मराठवाड्यामध्ये या बँकेचं जाळं पसरलेलं आहे आणि आज रोजी मोठ्या अभिमानानं आम्हाला सांगतो होतो की मराठवाड्यातली डिजिटल पेमेंटमधली सर्वात आकारमानानं भारतातली पहिली बँक आपला नामांकित झालेलं आहे. आणि ही जगामध्ये आपलं एक जे कॉन्फरन्स झाली त्या कॉन्फरन्सला सुद्धा आपल्याला निमंत्रण देण्यात आलं होतं. ते आपण त्या सेवासुद्धा त्या कॉन्फरन्सला जाऊनसुद्धा आलेलो आहे आपली बँक.
घरपोच सेवा.
हां, त्याचबरोबर जे सेवानिवृत्त आहेत, वयोवृद्ध आहेत, अशा लोकांना बँक आपल्या दारी, ATM आपल्या दारी ही एक कन्सेप्ट आम्ही आपल्या ग्राहकासाठी नवीन अंमलात आलेली आहे. कोरोना काळात संपूर्ण ज्या लोकांना बँकेत येता येत नव्हतं अशा प्रसंगी आम्ही प्रत्येक ग्राहकाला ज्याची मागणी आहे त्यांना आम्ही घरपोच सेवा दिलेली आहे. वयोवृद्ध लोक असतील तर त्यांनी फोन करावा, आपला ATM आणि बँकेचा एक सेवक त्यांच्या घरी जाईल, त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना पूर्ण त्यांचा आर्थिक व्यवहार केला जाईल. पूर्ण व्यवहार हा सुरक्षित आणि एकदम सुरक्षित आहे.